या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
दिवाळी फराळ महोत्सवात महिला बचत गटांचा सहभाग. शुद्ध घरगुती फराळाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत शहादा तालुका अभियान व्यवस्थापक कक्षामार्फत दिवाळी निमित्त महिला बचत गटांनी तयार केलेल्या शुद्ध घरगुती फराळ पदार्थांची विक्री सुरू झाली आहे. या उपक्रमाचा शुभारंभ पंचायत समिती शहादाचे गटविकास अधिकारी श्री.संजय सोनवणे यांच्या हस्ते शासकीय विश्रामगृह, स्टेट बँक समोर करण्यात आला. पंधरा ते सोळा ऑक्टोबर दरम्यान चालणाऱ्या या फराळ महोत्सवात महिला बचत गटांनी तयार केलेले चकली, लाडू, करंज्या, शंकरपाळे यांसारखे पारंपरिक फराळ पदार्थ शुद्ध तेल व तुपात बनवून विना जीएसटी आणि परवडणाऱ्या दरात विक्रीस ठेवले आहेत. या प्रसंगी पंचायत समिती शहादाचे कार्यालयीन अधीक्षक रवींद्र कुलकर्णी, लेखापाल विनोद ठाकरे, उमेद तालुका अभियान व्यवस्थापक ईश्वर जगदाळे, तसेच किशोर बिरारे, कुणाल कानडे, दिलीप बैसाने, दीपक गोसावी यांसह अनेक कर्मचारी आणि बचत गटातील महिला उपस्थित होत्या. धावपळीच्या जीवनशैलीमुळे अनेक नोकरी करणाऱ्या महिलांना घरी फराळ तयार करणे शक्य होत नाही. त्यामुळे बचत गटांनी तयार केलेला हा शुद्ध, घरगुती आणि आरोग्यदायी फराळ नागरिकांसाठी उत्तम पर्याय ठरत आहे. सध्या बाजारात भेसळयुक्त पदार्थांची भीती असल्यामुळे नागरिकांनी शुद्ध घरगुती चवीचा फराळ घेण्यासाठी या स्टॉलला मोठी पसंती दिली आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक स्वावलंबनाची नवी दिशा मिळत असून त्यांच्या उद्यमशीलतेला बळ मिळत आहे. दिवाळीच्या उत्साहात महिलांनी तयार केलेल्या या फराळ महोत्सवाने स्थानिकांना आकर्षित केले आहे. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
शहादा तालुक्यातल्या सर्व नागरिकांना मी आजच्या या उमेद महिला बचत गटामार्फत जे दिवाळीसाठीचं फराळ विक्री होणार आहे ते घेण्याविषयी सर्व नागरिकांना मी आवाहन करतो. महिलांचं उच्चाटन होण्यासाठी त्यांना रोजगार मिळावा या उद्देशाने जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत उमेद अंतर्गत जे बचत गट आहेत त्यांचं स्वतः घरी तयार केलेले जे पदार्थ आहेत ते हायजिनिक आहेत, स्वच्छ आहेत, चांगल्या तेलात चांगल्या तुपामध्ये बनवलेले पदार्थ आहेत. तरी नागरिकांनी दिवाळीचा फराळ म्हणून इतरत्र बाहेरून तयार करून घेण्यापेक्षा इथं रेडीमेड तयार आहे, स्वस्त दरात आहेत, तरी आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि इथून तो फराळाचा आणि दिव्यांची व्यवस्था केली ते घ्यावी.
जे महिला व्यव व्यवसाय करतायत, उद्योग व्यवसाय, ते त्यांच्यासाठी हा एक प्रोत्साहन म्हणून.
हो, निश्चितच हा जो एक उद्योग आहे महिलांना आर्थिक उन्नती होण्यासाठी त्या प्र त्यांनी जे बनवलेले प्रोडक्ट आहेत, आता त्यामध्ये मी बघितलं फराळाचा पदार्थ आहेतच, त्याबरोबर मिरची, हळद पावडर, जिरे, मसाले असे पदार्थ प्रॉडक्ट त्यांनी तयार केलेले आहेत. ते बाराही महिने त्यांचं ते विक्री करतात. त्याच्या उत्पन्नातून त्यांचं ते पर त्यांचं घराचं संसारचं व्यवस्थित चालवतात.
नमस्कार, मी ईश्वर जगदाडे, तालुका अभियान व्यवस्थापक शहादा. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे जे उमेद अभियान मरा महिला सक्षमीकरणावर काम करत आहे. महिला सक्षमीकरणासाठी महिलांना जे काही आर्थिक रोजगार असतील आणि असे अनेक गोष्टी या अभियानामार्फत होत असतात. तर त्याचाच एक भाग हा या ठिकाणी जे काही महिला उद्योग करतायत त्यांनी जे काही प्रोडक्ट बनवलेलं आहे त्या निमित्ताने आज जे दिवाळी महोत्सव म्हणजे फराळ महोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. महिलांचा जे काही प्रोडक्ट बनवलेले आहे त्यांना मार्केट व्हावी, त्यांची विक्री व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी पंधरा आणि सोळा तारीख, पंधरा ऑक्टोंबर सोळा ऑक्टोंबर हे दोन दिवस शहादा तालुक्याचे जे काही नागरिक आहेत त्यांना महिलांनी जे काही स्वच्छ असं फराळ बनवलेलं आहे त्याच्यात मग चिवडा असेल, चिकल्या असतील, लाडू असतील, सांद्रे असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रोडक्ट आहेत त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध महिलांचं जे काही प्रोडक्ट असेल उपलब्ध आम्ही करून दिलेले आहेत. त्या जे काय एकदम असं स्वच्छ तेल असतील, तूप असतील त्याच्या त्या ठिकाणी बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे अभियान आहे ते महिलांविषयी काम करत असतं. दुसरी गोष्ट, हे दरवर्षी आपण दिवाळी महोत्सव या ठिकाणी साजरा करतो, त्याच नि निमित्ताने आज आपण या ठिकाणी साजरा करत आहे. याचं जे हे बघितलं तर जिल्हा जे जिल्हा परिषद जे माननीय सी ओ सर नमन गोयल साहेब, त्याच्यानंतर माननीय आमचे पी डी सर चंद्रकांत पवार साहेब, माननीय बी डी ओ सर सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही या ठिकाणी महोत्सव भरवलेला आहे. या महोत्सव भरण्यासाठी माझी पूर्ण टीम, तालुका अभियान व्यवस्थापक असतील, तालुका व्यवस्थापक असतील, त्यानंतर प्रभाग समन्वयक असतील, I C R P असतील, सपोर्ट स्टाफ असतील, यांनी पूर्ण मेहनत घेत आहे आणि हा पूर्ण आम्ही महोत्सव या ठिकाणी भरवलेला आहे. तरी मी आपल्या शहादा तालुक्यातील जे काही सर्व नागरिक असतील त्यांनी कृपया आमच्या स्टॉलला भेट द्यावी आणि खरेदी करावी, मी असं त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
शहादा येथे उमेद अभियान मान मार्फत पंचायत समिती अंतर्गत दिवाळीसाठी लागणारे जे चिवडा आहेत, फराळी चिवडा, चकल्या असो किंवा वेगवेगळे जे पदार्थ आहेत, इथं आज महिला बचत गट मार्फत इथं स्टॉल लावण्यात आलेले आहेत. आपण हे चिवडा दुकानात जर घ्यायला गेले तर दुकानात बारा टक्के जी एस टी लावून दुकानात हा चिवडा जास्त दराने मिळत असतो, पण बचत गटाच्या माध्यमातून हा चिवडा कुठलीही जी एस टी न लावता हा चिवडा पूर्ण स्वस्त दरात तुम्हाला मिळत आहे. आणि परत या चिवडाची एक असं आहे की ह्या चिवडांमधून आपल्याला घरगुती जे स्वाद असतो तो स्वाद आपल्याला शहादा येथे रेस्ट हाऊसच्या परिसरात काही स्टॉल लावण्यात आलेले आहेत. ते स्टॉल दिवाळीच्या जे फराळ असतात त्यासाठी लावण्यात आलेले आहेत. काही महिला, नोकरीदार महिला यांना वेळ नसतो फराळी चिवडा बनवायसाठी, त्या त्यांच्यासाठी किंवा इतर नागरिकांसाठी हा फरारी चिवडा स्वस्त दरात विकण्यासाठी इथं बचत गटच्या महिला घरगुती स्वादिष्ट असलेला चिवडा विकण्यासाठी आलेल्या आहेत.
पाटील वैशाली नंदलाल, गाव मोयदा, गट माझ्या गटाचे नाव आहे कृष्णा महिला बचत गट.
तर तुम्ही आज या दिवाळी फराळ महोत्सवमध्ये विक्रीसाठी तुमच्या बचत गट माध्यमातून काय काय आणलेलं आहे?
हो. माझ्या बचत गट माध्यमातून मी आज मी घरी बनव तयार स्वतः तयार केलेली नानखटाई आहे, परत अनारसाचे रेडीमेड पीठ आहे आणि तयार केलेले अनारसे आणलेले.
याला जे तूप आणि तेल जे वापरताय ते शुद्ध वापरलेलं आहे?
हम्म. हो, शुद्ध तूप आणि तेल.
शुद्ध वापरलेलं. आणि हा जो तुम्हाला लाडकी बहिणीचा जो पैसा मिळतोय, निधी मिळतोय, त्याचा उपयोग करून तुम्ही आज भांडवल तयार केलेलं.
हो. हो, त्याचा उपयोगच केलेला आहे याच्यामध्ये, म्हणजे पैसे गुंतवून मग तसंच बचत गटातून पण आम्हाला हे झालं, बचत गटात आलेलो त्याच्यामुळे आम्हाला फायदा झाला, म्हणून आम्ही पुढच्या वाटचालीला थोडंसं उद्योग व्यवसाय करू शकतो.
अतुल पाटील, कवठ सारंगखेडातर्फे. आमचं बचत गटाचं नाव आहे नथू नगरी. आमचे प्रोडक्ट हे फाय जी करून आहे हे प्रोडक्ट. याला तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही, कोलेस्ट्रॉल वाढणार नाही, भाजीला तरंग येईल आणि स्वाद पण येईल. याच्यात केमिकल वगैरे काहीच नाही आहे, घरीच तयार करतो आम्ही सगळ्या बहिणी.
प्रतिभा प्रदीप पाटील, लांबोळा.
बचत गटाचे
बचत गट उमेद गटचं आहे.
उमेद गट, उमेद महिला बचत.
हो, उमेद महिला बचत गटचं आहे आमचं.
हा, तुम्ही काय काय आणलेलं आहे आज?
आम्ही हे आलू शेव आणलेली आहे, चकली आणलेली आहे, अं, आलू शेवची ते साबुदाण्याची चकली आणलेली आहे, साबुदाणे भाजलेले आणलेले आहे, सगळं प्रोडक्ट आणलेले आहे, दरा दराबाचे लाडू आणलेले आहे, गहू भाजलेले आणलेले आहे.
तुम्ही हे स्वतः तयार करतात बचत?
हो, घरी स्वतः बनवतो आम्ही.
बरं.